मारुती एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. 9730583184 आणि 8605869625. 9 ते 16 डिसेंबर कालावधीत संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक या ठिकाणी गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे आणि गुरुपुत्र चंद्रकांत दादा मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली दत्त जयंतीनिमित्तानं गुरुचरित्र पारायण आणि यज्ञयाग सोहळ्याचं आयोजन केलं गेलं. यात 50हून अधिक पुरुष आणि महिला सेवेकरी गुरुचरित्र पारायण वाचनात सहभागी झाले. दत्तनामाचा जयघोष करत पारायणाची सुरुवात झाली. यात ग्रामदेवता सन्मान, मंडल मांडणी आणि अग्निस्थापन करून स्थापित देवतांचं हवन केलं गेलं. या पारायणाला 100हून अधिक महिला पुरुष सेवेकरी 24 तास पहारा देत होते. यामध्ये माळजप करणं, विना धारण करणं तसेच स्वामीचरित्र वाचन केलं गेलं. तर याज्ञी म्हणून स्वामी समर्थ सेवा केंद्रातील आशिष खेडकर यांनी काम पाहिलं. दत्त जयंतीनंतर त्यांनी वास्तुशास्त्र आणि आध्यात्मिक मार्गदर्शन केलं.
परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांचा आज जन्मदिवस म्हणजेच दत्त जयंती. आज 12 वाजून 39 मिनिटांनी आपण दत्त जन्म महोत्सव साजरा केला. बरेच काही सेवेकरी, बरेच काही भाविक भक्त हा काल दत्त जयंती महोत्सव साजरा करतात. पण सांगताना असं सांगितलं जातं की दत्त महाराज हे 12 ते 12:30 या काळामध्ये भिक्षेचा वेळ असतो. स्वामी महाराज, दत्त महाराज हे भिक्षा घेण्यासाठी बाहेर जातात आणि त्याच कालावधीमध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. आणि ज्या वेळेस पौर्णिमा असो किंवा अमावस्या असो, ही ज्यावेळेस सूर्याने पाहिली जाते त्याच वेळेस आपण ती ग्राह्य धरतो. म्हणून दत्त जयंती आज रविवारी असून दिंडोरी सेवा मार्गाच्या पद्धतीने सर्व सेवा केंद्रामध्ये 12 वाजून 39 मिनिटांनी दत्त जन्म महोत्सव साजरा केला. या दत्त जन्म महोत्सवामध्ये दत्त जयंतीनिमित्त अखंड नामजप यज्ञ सप्ताहाच्या 8व्या 7व्या दिवसाला आज समाप्ती झाली. उद्या दत्त जयंती सप्ताहाचा सांगता दिवस असतो. 8व्या दिवशी सांगतेची 10:30ची आरती होते आणि नंतर केंद्राचा हा दत्त जयंतीचा सप्ताह संपतो.
Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.